कल्पना भागवत प्रकरणात आज मोठी आणि निर्णायक घडामोड बघायला मिळाली. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी राजधानी दिल्लीहून दोन आरोपींना अटक करत मोठी कारवाई केली आहे. गिरफ्तार झालेल्या आरोपींची नावे मोहम्मद अशरफ शेख, जो अफगाणिस्तानचा रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे, आणि अभिषेक चौधरी, जो स्वतःला देशाच्या गृहमंत्र्यांच्या बनावट OSD म्हणून लोकांना गंडवत होता. दोन्ही आरोपींना दिल्लीमध्ये ताब्यात घेऊन छत्रपती संभाजीनगरला आणण्यात आले आणि उशिरा न्यायालयात दोघांना हजर करण्यात आले, जिथे न्यायालयाने 10 डिसेंबरपर्यंत म्हणजेच 10 दिवसांची पोलीस कस्टडी मंजूर केली आहे. आता पुढील चौकशीत या प्रकरणामागील आणखी कोणते षडयंत्र उघड होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. 22 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजता छत्रपती संभाजीनगरातील हॉटेल अजंठा अँबॅसेडरमधून कल्पना भागवतला अटक करण्यात आली. महिन्याला लाखो रुपये मोजून ती अनेक महिन्यांपासून या 5 स्टार हॉटेलमध्ये राहत होती. तिच्या खोलीतून 19 कोटी 6 लाख रुपयांचे 2 चेक, 32 लाख रुपयांचे व्यवहार असलेले बँक अकाउंट आढळले आणि पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून पैसे ये जा झाल्याचा संशय असल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. गिरफ्तार आरोपी मोहम्मद अशरफ शेख हा कल्पना भागवतचा जवळचा मित्र असल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. याहून धक्कादायक माहिती अशी की त्याचा भाऊ पाकिस्तानमध्ये असून तोही तिच्या संपर्कात होता. आणखी एक गंभीर बाब म्हणजे दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झालेल्या दिवशी कल्पना भागवत आणि मोहम्मद अशरफ शेख दोघेही दिल्लीमध्ये उपस्थित होते. हा योगायोग की कटकारस्थानाचा मोठा भाग, पुढील चौकशीमध्ये हा महत्त्वाचा प्रश्न उलगडणार आहे. आता दोन्ही आरोपी 10 दिवसांच्या पोलीस कस्टडीत आहेत आणि चौकशीतून या प्रकरणाचे उर्वरित धागेदोरे उलगडणार आहेत. पाकिस्तान, अफगाणिस्तान आर्थिक व्यवहार, बनावट सरकारी ओळख आणि संशयास्पद प्रवास याची संपूर्ण साखळी उघड होण्याची शक्यता आहे.
छत्रपति संभाजीनगर कल्पना भागवत प्रकरण में अब मोहम्मद अशरफ शेख जो अफगानिस्तान का बताया जा रहा है और अभिषेक चौधरी जो देश के गृह मंत्री का फर्जी OSD बताकर इस पूरे प्रकरण में लोगों को गुमराह कर रहा था, इन दोनों आरोपियों को दिल्ली से गिरफ्तार करके छत्रपति संभाजीनगर में लाया गया है. छत्रपति संभाजीनगर पुलिस ने आज इन दोनों आरोपियों को जिला सत्र न्यायालय में अभी पेश किया है, जहां पर न्यायालय ने दोनों आरोपियों को 10 दिन की पुलिस रिमांड पर भेज दिया है. BM Rathod, Sudarshan news, Chhatrapati Sambhajinagar.